नमस्कार. Maha M T बीवरती आलेल्या आपल्या सर्व प्रेक्षकांचं हार्दिक अभिनंदन. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक, माझ्याबरोबर साक्षात व्हिडिओग्राफर आहेत. सर्वप्रथम मला आपल्या सर्वांचं आणि Maharashtra तल्या अतिशय सुज्ञ आणि सुजाण आणि हिंदू हिंदुत्वाच्या बाजूनी असणाऱ्या मतदारांचं धन्यवाद करायचं आहे, त्यांचे आभार मानायचे, त्यांना शतशः नमन करायचं आहे, कारण आपल्या एकजुटीमुळेच आता आपल्याला Maharashtra त हिंदुत्ववादी सरकार लाभलेलं आहे. ही वेळ अतिशय कठीण होती. मी जवळजवळ चौदा दिवसापूर्वी अकरा तारखेला या विषयावर एक विस्तृत व्हिडिओ केला होता. त्या व्हिडिओला जवळजवळ एक लाख लोकांनी बघितलेलं आहे आणि एकदा कोणी व्हिडिओ बघितला की ते आणखीन इतर लोकांकडे त्याची चर्चा करतात. त्यामुळे ही जी मतं मी त्या व्हिडिओत मांडली होती आणि थोडीशी कडवट मतं होती, थोडीशी टोकाला गेलेली मतं होती की आत्ता जर आपल्याला वाचायचं असलं, आपल्याला हिरव्या लाटेपासून स्वतःचं आणि स्वतःच्या प्रदेशाचं आणि स्वतःच्या कुटुंबाचं संरक्षण करायचं असलं तर आपण हिंदुत्ववादी विचाराच्या कार्यकर्त्यांना, हिंदुत्ववादी विचारांच्या पक्षाला मत देणं अत्यावश्यक आहे. त्याच्यात मी हे सांगितलं नव्हतं, पण माझ्या डोक्यात आलं की आपलं आराध्य दैवत जे सुदर्शन चक्र वापरणारे श्रीकृष्ण आहेत, त्यांचं सुदर्शन चक्र कसं बोटावरती असतं, त्या बोटावरती ही जी निशाणी आहे, आपलं मतदारांचं सुदर्शन चक्र हेच आहे की ही शि निशाणी घ्यायची आणि हिंदुत्ववादी पक्षाला मतदान करायचं. मला फार बरं वाटतं की मी आणि माझ्यासारखे अनेक यूट्यूबर्स होते, त्यांनी हा विषय लावून धरला होता. आपल्या इथे माहिती आहे की आपल्या ज्या मीडिया आहेत त्या पुष्कळशा आयदर विकल्या गेलेल्या आहेत किंवा त्या हिंदुत्व विचाराच्या विरोधी आहेत किंवा तटस्थ आहेत. त्यामुळे मीडियामधनं ज्या गोष्टी लोकांपर्यंत पोचत नव्हत्या त्या गोष्टी आमच्यासारख्या यूट्यूबर्सकडनं लोकांपर्यंत पोचल्या आणि लक्षावधी लोकांपर्यंत पोचून त्यांनी आपल्या मित्र लोकांना सांगितल्या. मला त्यानंतर कितीतरी फोन आले, कितीतरी कमेंट्स आल्या की तुम्ही सांगितलं ते अगदी योग्य सांगितलं. त्यांनी आमचे जे मित्र होते, ज्यां जे कुंपणावरती होते, ज्यांना वाटत होतं की यांना मत देऊ का यांना मत देऊ, त्या सगळ्यांचं मतपरिवर्तन झालं. त्यामुळे आम्ही असं समजतो की मी आणि माझ्यासारखे अनेक यूट्यूबर्स यांचा या हिंदुत्व विचाराच्या विजयात खारीचा वाटा नक्कीच आहे. पण सर्वात मोठं म्हणजे तुम्ही सर्व लोक ज्यांनी हे बघितलं आणि ज्यांनी ही कृती केली आणि ज्यांनी हिंदुत्ववादी सरकार निवडून दिलं. Maharashtra त कधी नव्हे इतक्या जागा हिंदुत्ववादी विचाराला आलेल्या आहेत. भगवा फडकवायची जी बा बाळासाहेब ठाकरेंची इच्छा होती, अनेक हिंदुत्ववादी लोकांची इच्छा होती आणि जी त्यांच्या पुत्रांनी त्या भगव्याचा हिरवा करण्याचा चंग बांधलेला होता. आमचं हिंदुत्व वेगळं आहे, सांगायचं राहिलं होतं की आमच्या हिंदुत्वाचा रंग हिरवा आहे, एवढंच फक्त राहिलं होतं. त्यांचा पक्षाचा पूर्ण नायनाट केला.
वीस लोक घेऊन आता ते आलेले आहेत आणि त्या वीस लोकांमधले सुद्धा दोन तृतीयांश तर निश्चितपणे नवीन eknath shinde यांच्या पक्षात किंवा भाजपमध्ये सामील होतील असा होरा आहे. त्यामुळे आता एक लाट जी पसरलेली आहे, हिंदुत्वाची लाट जी पसरलेली आहे, त्या लाटेचा फायदा निश्चितच आपल्या सगळ्यांना होणार आहे. आपल्या सगळ्यांना म्हणजे तुम्ही, आम्ही, मी, आपले कुटुंबीय सगळे, त्यांना एक सुरक्षित वातावरण या देशात लाभणार आहे. या देशात हिंदुत्वाचा प्रचार करायचा नाही तर काय पाकिस्तानात करायचा, अफगाणिस्तान करा करायचा का बांगलादेशात करायचा? तुमच्या डोळ्यासमोर हिंदुत्वाचा मुर्दा बांगलादेशात पडताना दिसतोय, तुमच्या डोळ्यासमोर पाकिस्तानात हिंदू मुस्लिम सगळ्यांचेच मुर्दे पडताना दिसत आहेत. तरी इथल्या मठ्ठ लोकांना जाग येत नव्हती आणि तरी त्यांचं भाईचारा आणि अमुक करा तमुक करा चालू होतं. त्याला एक प्रकारचा लगाम बसला. आता माझी खात्री आहे की इतके दिवस rahul gandhi कोटावरनं जानवं घालायचे, आता ते जानवं आणि पगडी दोन्ही घालून फिरतील याची खात्री आहे. कारण त्यांच्या लक्षात आलंय, मतं मिळवायची असली तर हिंदुत्वाचा राग आळवायला लागेल. मतं मिळवायची असली की हिंदुत्वाचा राग आणि मतं न मिळून पराभव झाला की ई व्ही एमचा राग, या दोनच गोष्टी त्यांच्या हातात उरल्या आहेत, त्या गोष्टी ते करत आलेले आहेत. परंतु आता इथे मला थोडीशी सावधगिरीची सूचना द्यायची आहे. विजयोत्सव आपण करू, गुलाल उधळू, अनेक गोष्टी करू, मंत्रिमंडळ आपलं तयार होईल, पण आपलं काम आता सुरू झालेलं आहे. हा विजय ही म्हणजे शेवटची पायरी नसून ही विजयाची पहिली पायरी आहे. आणि याच्यापुढे आपण ज्या गोष्टी सगळ्या मतदारांपर्यंत नेल्या होत्या त्या गोष्टी पूर्णपणे घडवायची गोष्ट वेळ आता आलेली आहे. कसं ते सांगतो. सर्वात पहिल्यांदा आपण का जिंकलो याची कारणं आपल्याला माहिती असली पाहिजे. एक महत्त्वाचं कारण होतं, माझ्या व्हिडिओचं टायटलही तेच होतं की बटेंगे तो कटेंगे ही जी घोषणा योगी आदित्यनाथांनी सगळ्या भारतभर पसरवली, ती घोषणा लोकांच्या हृदयाला भिडली की आज जर आम्ही एकत्र झालो नाही, आज जर आम्ही जाती जातीमध्ये असेच विभागलो गेलो, जर इंग्रजांपासून शिकलेली नीती काँग्रेस आत्तापर्यंत वापरत होती की लोकांना जा हिंदू लोकांना जाती जातीमध्ये वेगळं पाडा आणि ते वेगळं पाडले की ते सहज त्यांना हरवता येतं, तर तसं होऊ न द्यायचं असलं तर बटेंगे तो कटेंगे हे द्यायला पाहिजे होता. ही घोषणा फार कामाला आली, तो एक भाग झाला. दुसरा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांनी अमोल कार्य केलेलं आहे, अत्यंत निरलसपणे आपल्या वयाची पर्वा न करता. माझे कित्येक स्वतःचे मित्र आहेत की जे साठ वर्षाच्या सत्तरीचे आलेले मित्र आहेत, ते दिवसाचे सहा सहा तास मतदारांकडे जाऊन आपल्या विचारांचा प्रचार प्रसार करत होते. आमच्यासारख्या यूट्यूबर्सनी थोडासा याच्यात हातभार लावला, मी सांगितलंच तुम्हाला या सगळ्या गोष्टी. आणि त्याच्यानंतर मुसलमानांनी केलेला जहरी प्रचार, त्यांच्या सतरा मागण्या, त्या मागण्या पाहून खरं म्हणजे हिंदू समाजाचे डोळे खाडकन उघडले की याच मागण्या जेव्हा केल्या होत्या शेहेचाळीस साली तेव्हा त्यातनं पाकिस्तान निर्माण झाला होता. कारण त्या मागण्या तेव्हाच्या दुबळ्या आणि नालायक काँग्रेसनी निमूटपणे माग्य मान्य केल्या होत्या. अगदी मोहनदास गांधींनी सांगितलं असतं माझ्या प्रेतावरनं देश देशाची फाळणी होण्याच्या आधी माझं बलिदान होईल, तसं काहीही झालेलं नव्हतं. त्यांचे उपास, त्यांचे तापास, त्यांचे सगळे कार्यक्रम चालू होते, प्रार्थना चालू होत्या, प्रार्थना मंदिरामध्ये नमाज पढणं चालू होतं आणि देशाची फाळणी आपल्यासमोर झाली होती. पुन्हा तीच वेळ येते की काय असे अत्यंत मोठी शंका आमच्या मनात होती, म्हणूनच ते व्हिडिओ आणि हे सगळा प्रचार केला होता. ती वेळ जागरूक मतदारांनी येऊ दिली नाही. परंतु मी म्हटलं असं काम इथे संपत नाही, आताच्या सरकारचं काम सुरू झालेलं आहे. त्यामुळे पहिली गोष्ट म्हणजे आपण प्रचारात जी सात तातडीने सांगत होतो घुसखोरी प्रचंड वाढली आहे, त्या घुसखोरीला अत्यंत लवकर आणि अत्यंत इफेक्टिव्हली आळा घालणं आवश्यक आहे. त्याच्या आड जे जे येतील त्या सगळ्यांना ठोकून काढणं गरजेचं आहे. कायद्यानी ठोका, बिनकायद्यानी ठोका, पण घुसखोरीच्या बाजूनी जो कोणी उभा राहील त्याला सुद्धा त्या घुसखोराबरोबरच त्याचं पार्सल करून त्यांना देशातनं हाकलून देणं अतिशय आवश्यक आहे. कारण घुसखोर ही कोणीही त्याच्या बाजूने उभं राहता कामा नये. मानवता वगैरे याचा काहीही संबंध याच्यात येत नाही. इथे मानवता जी आहे ती पहिल्यांदा आमच्या देशातल्या आमच्या नागरिकांची सुरक्षा महत्त्वाची आहे. ज्या नागरिकांना हा देश आपल्याला वाटत नाही, ज्या नागरिकांना पाकिस्तान त्यांचा वाटतो, ज्या नागरिकांना अरबस्तान त्यांचा वाटतो, अरबस्तानातले लोक यांना विचारतच नाहीत, ते जाऊ दे, परंतु त्या लोकांची सुरक्षा हे आमचं कर्तव्य नाही. आमचं कर्तव्य आमच्या नागरिकांची सुरक्षा आहे. अहो, हिंदूंना जायला दुसरा देश नाही आहे का? नीट ऐका, तुम्हाला वाटत असेल की आम्ही कॅनडात जाऊन सुरक्षित होऊ, कॅनडात खलिस्तानांनी हिंदू मंदिरावरती हल्ले केलेले आहेत. आपल्याला आपला देश बलिष्ठ करायचा आहे आणि तो करण्याकरता जे जे म्हणून घुसखोर आहेत त्यांची गठडी वळायची. त्याच्या न्यायालय जरी आली तरी न्यायालयांना सुद्धा आपल्याला उपदेश करायला लागतील, न्यायालयांना सुद्धा आपल्याला सांगायला लागेल की तुम्ही या देशातल्या नागरिकांना न्याय द्यायला आहात, तुम्ही कसाबला न्याय द्यायला इथे आलेले नाही आहात. कसाबला न्याय द्यायचा असला तर तुम्हाला पाकिस्तान मोकळा आहे, तिथे जाऊन तुम्ही हे न्यायदानाचं काम, पवित्र काम करू शकता. ही हा मेसेज आता जायला पाहिजे आणि या सरकारच्या लोकांना अजिबात आळस करून चालणार नाहीये. पाहिजे तर घुसखोर विरोधी एक मंत्रालय तयार करा, गृह मंत्रालयाच्या अखत्यारीमध्ये एक विशेष मंत्रालय तयार करा. आणि इथे मला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची, मी कॉर्पोरेटमध्ये अनेक वर्ष सिनियर पोझिशनवर काम केले. आमच्याकडे एक विचार असतो, त्याला डॅशबोर्ड रिपोर्टिंग म्हणतात. डॅशबोर्ड म्हणजे मोटारीच्या डॅशबोर्डकडे तुम्ही बघितलं की तुम्हाला स्पीडोमीटरवरती स्पीड दिसते, सिग्नल काय चालू आहे दिसतं, पेट्रोल आहे की नाही दिसतं, टेम्परेचर इंजिनचं वाढलं आहे की नाही दिसतं. एका दृष्टिक्षेपात तुम्हाला तुमच्या मोटर म्हणजे हे जे यंत्र आहे आणि आजूबाजूची परिसर याची माहिती मिळते. तसं डॅशबोर्ड रिपोर्टिंग असं कॉर्पोरेटमध्ये म्हणतात की एका दृष्टिक्षेपात कळलं पाहिजे की देश किंवा कॉर्पोरेट तुमची कंपनी कुठल्या दिशेने चालली आहे. भाजप सरकारने तातडीने, Shivsena भाजप राष्ट्रवादी सरकारने तातडीने डॅशबोर्डची संकल्पना अंमलात आणावी. आम्ही त्याला मदत करायला तयार होतो. मी अनेक कंपन्यांमध्ये उत्तम डॅशबोर्ड तयार केलेले होते. त्याच्यामध्ये असं असतं की तातडीची माहिती असते. एक घुसखोरांचा प्रश्न घेऊ, आजपर्यंत घुसखोर किती आहेत, नवीन लोक किती येत आहेत, कुठल्या भागात घुसखोर आहेत, नकाशाच द्यायचा Maharashtra चा. आपण Maharashtra चा विचार करतोय, भारताचाही विचार सेंट्रल गव्हर्नमेंट करू शकतं. त्या नकाशामध्ये घुसखोरीचं जे पर्सेंटेज असेल जिथे जिथे तिथे तिथे जिल्ह्याला वेगळा रंग देता येईल. आणि ऑब्जेक्टिव्ह द्यायचं. ऑब्जेक्टिव्ह म्हणजे आपलं ध्येय काय की एका महिन्यामध्ये इथली घुसखोरी पन्नास टक्के तरी आम्ही कमी केली पाहिजे. ते ऑब्जेक्टिव्ह द्यायचं आणि हे सगळं इंटरनेटवर ठेवायचं. सामान्य नागरिकाला सुद्धा हा डॅशबोर्ड बघता आला पाहिजे. सामान्य नागरिक त्यात ऍड काही करणार नाही, बघणारच आहे की तुम्ही म्हणला होतात घुसखोरीला मी आळा घालणार आहे. दादर भाग एक उदाहरण घेऊ. दादर भागामध्ये जे रोहिंगे घुसलेले आहेत त्या रोहिंग्यांचं प्रमाण सध्या समजा शेकडा वीस टक्के असलं, सगळ्या सेल्सच्या लोकांमध्ये सगळी जी फेरीवाले आहेत त्याच्यात वीस टक्के जर रोहिंगे असले, पुढच्या महिन्यात ते प्रमाण दहा टक्के झालं पाहिजे. पुढच्या तीन महिन्यात सगळे रोहिंगे इथनं हाकलून दिले पाहिजेत. आणि त्यांना उचलून नव्या मुंबईत नाही वसवायचं आहे, त्यांना उचलून ते जिथे आले तिथे न्यायचं आहे. ही जर तुम्ही धा धाक जर त्यांना दिला नाही तर ते पुन्हा कुठं तरी येऊन घुसतील. म्हणजे मुंबईचे घुसखोर पुण्यात जातील, पुण्याचे घुसखोर कोल्हापूरमध्ये जातील, कोल्हापूरचे घुसखोर आणखीन सांगलीला जातील. हा प्रकार होऊ द्यायचा नाही आणि हे सगळं त्या डॅशबोर्डवरती सरकारने सांगितलं पाहिजे. हा घुसखोरीचा. आर्थिक आघाडी आता अत्यंत प्रत अपप्रचार चालला होता, Maharashtra च्या इंडस्ट्रीज गुजरातमध्ये नेत आहेत वगैरे, या प्रकाराला कसं खोडायचं त्याच्याकरता सुद्धा डॅशबोर्ड पाहिजे. Maharashtra त आज किती इंडस्ट्रीज आल्या आहेत, किती बाहेरची गुंतवणूक आली, गुजरातमध्ये किती आली ती पण सांगा, मग कळेल की Maharashtra त सगळ्यात जास्त गुंतवणूक येते. हे जे विचित्र प्रचार त्यांचे चालले होते ना, इंडस्ट्री गुजरातला चालली, अरे तुमच्या नाकर्त्यामुळे ती चालली होती, तुमच्या नाकर्तेपणामुळे लोकांनी गुजरातला गेलेले होते. तसं होता कामा नये. या सरकारने सकारात्मक धोरण करून लोकांपर्यंत ही हा मेसेज पोचवायचा आहे. लक्षात ठेवा, हे जर डॅशबोर्डचं जर तुम्ही केलं तर निवडणुकीच्याच वेळेला जाग येऊन घुसखोर घुसखोर ओरडणं असं करता करायला लागणार नाही. डॅशबोर्डमध्ये सातत्याने जागा राहण्याची योजना आहे आणि त्या योजनेचा फायदा पुढच्या दोन तीन महिन्यात महापालिका निवडणुका येणार, त्या निवडणुकांमध्ये खचितच आपल्याला मिळेल. त्यामुळे त्याच्याकरता तरी या सरकारने या प्रकारच्या योजना केल्या पाहिजेत. आता ज्या लाडकी बहीण वगैरे योजना सरकारने उत्तमपणे, लाडकी बहीण योजना ही सुद्धा विजयामध्ये एक अतिशय महत्त्वाचं त्याचं स्थान होतं, त्या पण उत्तमपणे आपण केलेल्या आहेत. आपण बघितलं असेल की हे केल्यानंतर ते मुसलमान धर्मगुरू सज्जाद नुमानी त्यांनी माफी मागितलेली आहे की आम्ही मुसलमानांना सांगितलं होतं की तुम्ही जर मविआला मतदान केलं नाही तर तुम्हाला वाळीत टाकण्यात येईल. आम्ही माफी मागतो की आम्ही वाळीत बिळीत काही टाकणार नाही. लाथ बसली की हे माफ्या मागतात, त्या माफीला अजिबात किंमत द्यायची नाही. ही लोकं विश्वास ठेवण्याच्या लायकीची नाही आहेत. आणि हिंदू समाजाचा हा एक फार मोठा दोष आहे की हिंदू समाज फार लवकर झोपी जातो, फार लवकर आपल्याला छान छान वाटायला लागतं. एक अगदी छोटं उदाहरण सांगतो. जंजिराचा किल्ला, जंजिराचा किल्ला ज्या शिद्यांनी बळकावला त्यांनी तिथे कोळी राजाचा एक तिथे मेढेकोट नावाचा एक राम कोळी याचं राज्य होतं, त्याला दारू पाजली, दारू पाहून तो बेशुद्ध झाला, त्यानंतर त्या सगळ्यांना कापून काढला आणि जंजिरा त्यांनी घेतला होता. चारशे वर्षापूर्वीची घटना आहे. परंतु त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी जंजिऱ्यापासनं एक कोस अंतरावरती पद्मदुर्ग नावाचा किल्ला बांधला, तिथे शिबंदी ठेवली. त्यांची इच्छा होती की जंजिऱ्याचा पाडाव करावा. पद्मदुर्गमध्ये होळीचा सण चाललेला होता, असेच तिथले आपले मराठा सैनिक दारू पिऊन झोपले आणि शिद्यांनी येऊन त्यांना कापलं. हे दारू पिऊन झोपणं जे आहे ना, इथे भाईचाऱ्याची दारू पिऊन आपले लोक झोपतात, इथे प्रत्यक्ष दारू पिऊन आपले लोक झोपतात. इथे गाफील राहणं चालायचं नाही. पुढची पन्नास वर्षे आपण गाफील राहायचं नाहीये. हा देश बलिष्ठ करायचा आहे. या देशामध्ये कुठल्याही धर्माच्या माणसाला, पण विशेष करून हिंदू धर्माच्या माणसांना चांगलं जीवनमान, सुरक्षित जीवनमान, उच्च तऱ्हेचं जीवनमान मिळालंच पाहिजे, आरोग्य मिळालं पाहिजे, याकरता लढायचं आहे. पुढची पन्नास वर्ष आपल्याला गाफील राहण्याची मुभा नाही. पुढचं पुढे, त्याच्यानंतर तुम्ही आम्ही नसू, दुसरे कोणीतरी असतील, गाफीलता सोडायची नाही. महापालिकेच्या निवडणुकीत आता आपण पासष्ट टक्के मतदान केले, हे मतदान जर ऐंशी टक्के झालं तर कोणाची हिंमत होणार नाही की आपल्या विरुद्ध काही बोलायची, कोणीही बोलणार नाही. कारण तुम्ही बघताय आता Maharashtra त विजय झालाय, अजून झारखंडमध्ये विजय झाला नाही, झारखंडमध्ये पराजय झालाय, तिथेही घुसखोरांचा प्रॉब्लेम आहे, तो पटवून ठेवण्यात कदाचित आपण यशस्वी झालो नसू. आत्ता आपण बोलतोय तेव्हा उत्तर प्रदेशात योगींचं राज्य असून संभल येथे मशिदीवरती सर्व्हे करायला कोर्टाची लोकं गेली, त्यांच्यावरती मुसलमानांनी हल्ला केलाय. आदित्यनाथ त्यांच्याबरोबर समाचार घेतील, पण अजून त्यांची त्यांचा माज चेपला नाहीये. तो माज चेपणं अतिशय आवश्यक आहे आणि नंतर त्यांना हळूहळू देशहिताच्या गोष्टी करून देशभक्तीकडे वळवणं हे एक मोठं काम आहे, ते पुढे आपण करूच. पण हे सगळं अतिशय महत्त्वाचं आहे, ही कामगिरी होत राहिली पाहिजे. यापुढे मी सातत्याने व्हिडिओ करून नवीन सरकारनी काय करायला पाहिजे किंवा आम्ही मतं जाते, आम्ही तुम्हाला मतं दिली आहेत, त्याच्या बदल्यात आम्हाला काय हवं ते नवीन सरकारपर्यंत पोहोचवणं अतिशय आवश्यक आहे आणि ते काम आम्ही नेमाने करणार आहोत. तुम्ही सुद्धा हे काम करा. इथे एक छोटीशी मला गोष्ट सांगायची आहे. काही वर्षांपूर्वी एका सज्जन माणसाने फार सुंदर कल्पना काढली की तुम्ही जी फळं खाता त्याच्या बिया एकत्र करा आणि तुम्ही कुठेही प्रवास करत असला तर त्या बिया नुसत्या फेकून द्या. अशा बिया फेकल्यांनी पुणे मुंबई घाटामध्ये असंख्य सीताफळाची झाडं उगवली आणि त्यात अनेक लोकांना रोजगार मिळाला. असेच विचार आपण समाजात टाकायचे आहेत. तुम्ही आम्ही आमच्या आजूबाजूला काय दहा बारा वीस पंचवीस लोक असतील त्यांच्याशी वाई वीकली म्हणजे दर साप्ताहिक मीटिंग घेऊन या विचारांचा प्रसार करा. ह्या विचारांचं बी एकदा रुजलं की ते आणखीन चार ठिकाणी जाईल. ज्योत से ज्योत जगाते चलो हा जो मंत्र आहे हा अतिशय आवश्यक आहे. आपल्याला समाजाला जागृत करायचं आहे. आपल्या समाजाने वोट दिलंच पाहिजे. वोट हिंदुत्ववादी कार्यकर्ते आणि हिंदुत्ववादी पक्षाला दिलं पाहिजे. तसं त्यांनी वोट दिलं तरच आपली पुढची गती आहे. पासष्ट टक्के वोटमध्ये आपण पाहिलं सरकार बदलतं, पंच्याऐंशी टक्के मतं झाली की सरकार पुन्हा दुसरं दुसऱ्या काँग्रेस आणि या सगळ्या हराम लोकांचं सरकार येणारच. मी यांना हराम का म्हणतो, कारण हे खातात इथलं आणि पोळी दुसऱ्यांची भाजतात. या लोकांना आता हाकलून देण्याचा हाच एक मार्ग आहे. हे बोटाचं सुदर्शन, हे व्होटाचं सुदर्शन हे वापरायचं आहे आणि या लोकांना हाकलून द्यायचं आहे. हे आपण केलं, आपण त्याची प्रचिती अनुभवली आहे. अधिकाधिक हे करूया, अधिकाधिक लोकांना जागं करूया. जागृत समाज, सजग समाज तो सुरक्षित समाज असतो, एवढं लक्षात ठेवा. एवढं बोलून मी हा व्हिडिओ संपवणार आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपले लाईक्स आणि एक आपले कमेंट्स आमच्याकडे येऊ दे. आणि याच्या आधीच्या व्हिडिओवर आपले काही कमेंट्स आले, आपण नेहमी करतो तसं त्यातले काही प्रातिनिधिक कमेंट्स मला वाचून दाखवायचे आहेत. शेखर राजे अमेरिकेहून लिहितात, सर, मी चंद्रशेखर राजे अमेरिकेतून लिहित आहे. आपले राजकीय विश्लेषण अभ्यासू पद्धतीने आपण निष्पक्षपणे मानता मांडतात, त्यामुळे आम्ही नेहमीच आपल्या ब्लॉग्सची वाट पाहत असतो. जग तिसऱ्या महायुद्धाच्या उंबरठ्यावर आहे असे ऐकून मन विषण्ण झाले. स्वार्थापोटी किती आत्मघातकी निर्णय घेतले जातात हे भयंकर आहे. चंद्रशेखर राजेजी, धन्यवाद आपल्या कमेंट्सबद्दल. हा माझ्या ज्या जग तिसऱ्या महायुद्धाच्या उंबरठ्यावर म्हणून याच्या आधीचा व्हिडिओ केला त्याच्यावरच्या या कमेंट्स आहेत. आणि मला अजूनसुद्धा वाटतं की जागतिक नेत्यांना थोडं शहाणपण येईल आणि तिसरं महायुद्ध होणार नाही. पण होणारच नाही असं छातीठोकपणे मी सांगू शकत नाही, कारण ज्या पद्धतीने पुतीनना डिवचण्याचं काम बायडेन सरकारने केलेलं आहे, जाता जाता काडी लावून जाणं हा जो प्रकार बायडेन सरकारने केलेला आहे तो अत्यंत गर्हणीय आणि जागतिक शांततेला अतिशय तडा पोचेल असा आहे. सजग आणि शहाण्या मतदारांनी अनेक ठिकाणी आता आपण बघितलं सरकारं बदलतायत, सरकारं जी लिबरल आणि डावी सरकारं होती ती पडतायत. या सगळ्या सरकारांना पाडून शहाणी सरकारं आली पाहिजेत अशी आपली अपेक्षा आहे. एम एच झिरो फोर म्हणून कोणीतरी लिहिलं आहे, मी जागतिक पीस किपिंग फोर्स आहे ज्यात विविध देशांचे सर सैनिक असतात, ते सैन्य बांगलादेशमध्ये जाऊन तिथली कायदा सुव्यवस्था आपल्या हातात घेऊ शकतात काय? नाही, एम एच फोर्टी एट तसं होत नाही. तिथे युनायटेड नेशनची पीस किपिंग आर्मी असते, ती जाऊ शकते, पण त्याला त्या सरकारने आमंत्रण द्यायला लागतं. आणि सध्याचं बांगलादेशचं सरकार जे मोहम्मद युनुस जे ओ क्लिंटन यांच्याकडे नोकरी करतात ते असलं आमंत्रण कधीच देणार नाही, तेव्हा तसं होणार नाही. ट्रम्प एकदा राज्यावरती आल्यानंतर त्यांनी अमेरिकेतली या सगळ्यांची सप्लाय सिस्टीम बंद केली की बांगलादेश ताळ्यावर येईल. बांगलादेश आत्ताच ताळ्यावर यायला लागला, कारण खायला तांदूळसुद्धा नाही आहेत, भारताकडे तोंड वेंगाडून येत आहेत. यावेळेला आपण त्यांना काही देता कामा नये, तांदूळ नाही, मासे नाही, काही नाही. इस्लामी कुराण आहे ते कुराणात वाचा आणि त्याप्रमाणे रोजे करा असं आपण त्यांना सांगू शकू. देवेंद्र जोशी लिहितात, अलीकडे स्वीडनने त्यांच्या नागरिकांना युद्धासाठी तयार राहण्यासोबत बाबत पत्रिका वाटली असल्याची इकॉनॉमिक टाइम्सला बातमी वाचली. फिनलँडही याबाबत बाबत दक्ष आहे. याचं कारण असं आहे देवेंद्रजी की पुतीन यांनी सांगितलेलं आहे की यापुढे जर आमच्यावरती मिसाईल आली तर आम्ही ती नेटो देशांनी टाकली असं धरू आणि नेटो देशांशी आम्ही डायरेक्ट फाईट करू असं त्यांनी सांगितलं आहे. स्वीडन नेटोला जॉईन होतोय, फिनलँड नेटोला जॉईन झालेला आहे. या देशांना आता त्यामुळे भयंकर चिंता वाटते आहे. आपल्या नागरिकांना सजग करण्याचं काम ते करतायत. हेच काम खरं म्हणजे भारतातील नागरिकांना कायम करायला पाहिजे. आपण कायम सजग राहिलं पाहिजे. पहिले ते सावधपणा हे समर्थांनी सुद्धा सांगून ठेवलेलं आहे, ते अतिशय महत्त्वाचं आहे. अनय साठे लिहितात, सर प्लीज नॉर्थ कोरिया आणि भारताचे संबंध कसे आहेत ते वि विवरण करून सांगाल का? अनयजी, नॉर्थ कोरियाशी भारताचे फारसे संबंधच नाही आहेत, कारण नॉर्थ कोरिया हा वाळीत टाकलेला देश आहे. तरीसुद्धा आपण त्यांच्याशी संबंध वाढवले पाहिजेत, कारण त्यांच्या देशामध्ये कधीतरी क्रांती होईल अशी बऱ्याच लोकांची अपेक्षा आहे. कारण तिथे जेवायलासुद्धा अन्न नाही आहे, पण त्यांचे अध्यक्ष कसे गब्दूल आणि भरपूर खाल्ले प्यालेले दिसतात, तिथल्या लोकांनासुद्धा हे कळतच असेल. आत्ता त्यांच्यात शक्ती नाही आहे, त्यांच्या जर कुठल्या कुठल्या बाकी देशांनी त्यांना शक्ती दिली तर त्यांच्या देशात उठाव देखील होऊ शकेल.
विजय पाटील लिहितात, वापराची मर्यादा काढल्यावर अमेरिकन मिसाईल युद्धाचं मूळ कारण असलेल्या क्रिमियात पोहोचू शकतील का? नक्कीच पोहोचू शकतील, परंतु क्रिमियात आत्ता मिसाईल टाकून त तादृश काही फायदा होणार नाही, कारण मिसाईल टाकणं ही पहिली पायरी असते. तुम्हाला तुमचं सैन्य तिथे उतरवावं लागतं. क्रिमियामध्ये सैन्य उतरवण्याची शक्ती झेलेन्स्कीच्या सरकारकडे नाही आहे. इनफॅक्ट युक्रेनचा खरा प्रश्न आता शस्त्रास्त्र नसून माणसांची कमतरता आहे. मला तरी असं वाटतं की ट्रम्प आल्यानंतर तातडीने हे युद्धच संपेल आणि युद्ध संपल्यानंतर क्रिमियाबद्दल काहीतरी सामोपचाराची बोलणी पुतीन यांच्याशी होऊ शकतील. विजयकांत शेंडे लिहितात, गेले वर्षभरापासून मी पाहतोय आपण युक्रेन युद्धामागे असलेले अमेरिकन बँकांचे युद्ध चालू ठेवण्यामागील अर्थ कारण याचा एकदाही उहापोह केला नाही. गेल्या व्हिडिओमध्ये मी डीप स्टेटचे काय लागे लागेबांधे आहेत ते सांगितलं होतं. अमेरिकन बँक म्हणण्यापेक्षा अमेरिकन डीप स्टेट जे आहे त्यांचं त्यांच्या याच्यात लागेबांधे असतात. शस्त्रास्त्र निर्मितीचे कारखाने चालू राहावे म्हणून जगभरात लोकांनी एकमेकांची डोकी फोडावी असा त्यांचा एक संदेश असतो. आता विचार करा, कुऱ्हाड बनवणारा एखादा मनुष्य असला, हातोडे बनवणारा एक मनुष्य असला तर तो दोन समाजात भांडणं लावली म्हणजे आपले त्याचे हातोडीन कुऱ्हाड आणि सुऱ्या चाकू विकले जातील अशी साधं गणित आहे. ते चालूच आहे आणि ते मी सांगतच आलेलो आहे, अजूनही ते गोष्टी मी सांगत राहील. वैजनाथ यादव लिहितात, धन्यवाद नेने साहेब, पण मोहम्मद युनुस हे शरद पवार साहेबांचे खास मित्र आहेत, ते मित्राला हिंदूंच्या त्रासाबद्दल काहीतरी सांगतील असे वाटत होते. शरद पवारांनी आपल्या आयुष्यामध्ये कधी हिंदूंना मदत केली हे आपण काढलं एकदाही सांगा. मटण खाल्ले म्हणून देवळात सुद्धा ते जात नाहीत. अहो एकदा तर त्यांनी सांगितलं आम्ही देवांचे बाप आहोत. आता अशा देवांच्या तीर्थरूपांकडे काय तुम्ही सांगणार? त्यांना मनात आणलं असतं तर त्यांनी बायडन आणि पुतीन यांच्यात सुद्धा संधी करून दिली असती, देवांचेच बाप ना. परंतु आता लक्षात आलंय की देवाने कदाचित त्यांना दाखवलं असेल की तुम्ही असलात तर माझे पुत्र आहात, माझे पिताश्री असण्याची शक्यता नाही. आता बघू काय म्हणतायत ते याच्या पुढे. असो, अनेक गोष्टींचा उहापोह आपल्याला करता येतो. आपल्या या कमेंट्सबद्दल आपले पुन्हा एकदा आभार आणि पुन्हा एकदा Maharashtra तील सुज्ञ जनतेचे योग्य रीतीने मतदान केल्याबद्दल नम्र आभार. नमस्कार, धन्यवाद.